केंद्रप्रमुखाचा केंद्राच्या प्रगतीसाठी पाच महत्त्वाच्या भूमिका स्पष्ट करा. त्यामध्ये आम्ही जे मुद्दे काढलेले आहेत, नियोजन, व्यवस्थापन, नियंत्रण, नेतृत्व आणि प्रत्याभरण या पाच मुद्द्यावर आम्ही नियोजन केले आहे. त्यापैकी पहिला पहिला मुद्दा आहे नियोजन व कारवाई. आता कोणत्याही कामाचं जर चांगलं नियोजन झाला तर केंद्राच्या विकासासाठी ते उपयोगाचं ठरणार आहे. त्यासाठी सत्राच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत जे काही कामं करायचे राहतात केंद्रप्रमुखाला, त्या सर्व कामाची योग्य पद्धतीने नियोजन केलं. त्याच्यात शैक्षणिक कामही, शैक्षणिक उपक्रमही असतील, शैक्षणिक नियोजन असेल किंवा उपक्रमाचे नियोजन असेल, त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी नियोजन आवश्यक असते. आणि या सर्व योग्य पद्धतीने जर नियोजन केलं तर केंद्राच्या विकासासाठी ते कामी येणार आहे.
केंद्रप्रमुख हे सर्वात उत्तम असे मॅनेजर आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. भूमिका ती पोस्टमनाची न राहता उत्तम मॅनेजर, आणि तोही मॅनेजमेंट असा असायला पाहिजे का 360 डिग्रीज आपण पूर्ण विचार करून केंद्राचा आणि त्याला तंत्रज्ञानाची ताळमेळ जर या मॅनेजमेंटमध्ये देता आली तर ते उत्तम होईल.
प्रभावी केंद्रप्रमुख होण्यासाठी त्याच्यामध्ये नियंत्रण हा गुण असणं आवश्यक आहे. त्यामध्ये प्रभावी शालेय कामकाजाचं नियंत्रण आणि प्रभावी शैक्षणिक उपक्रमांचं नियंत्रण या गोष्टीचा समावेश होतो.
क्लस्टर हेडची भूमिका प्रभावी होण्यासाठी महत्त्वाचं गुण आहे नेतृत्व गुण. आणि ते केंद्रप्रमुखाचं नेतृत्व गुण कसं असलं पाहिजे? नंबर 1, प्रभावी असलं पाहिजे. दुसरं आहे ते आदर्शवादी असलं पाहिजे. त्यानंतर सदैव प्रेरित करणारं असावं आणि आत्मविश्वास वाढवणारं असावं.
केंद्रप्रमुखाची भूमिका प्रभावी होण्यासाठी मला पाचवा मुद्दा सांगावासा वाटतो की प्रत्याभरण ही भूमिका केंद्रप्रमुखांना निभावी लागते. यामध्ये आपल्या शाळांमध्ये किंवा केंद्रामध्ये ज्या काही उणीवा आहेत त्या त्यांना शोधता यायला पाहिजे आणि उणीवा शोधून झाल्यानंतर त्या बाबीवर योग्य मार्गदर्शन केंद्रप्रमुखांना करावं लागतं. आणि त्याच्यानंतर तिसरी प्रत्याभरणामधला महत्त्वाचा मुद्दा आहे की सर्वांना प्रोत्साहित करणे. केंद्रप्रमुखांनी जर शाळेला आणि शाळेतील शिक्षकांना जर प्रोत्साहित केले तर त्याच्या हाताखाली जी असलेली जी टीम आहे ती त्यांचा संपूर्ण केंद्र बदलवून टाकेल. तर अशा प्रकारे केंद्रप्रमुखाची भूमिका प्रभावी होण्यासाठी नियोजन व कार्यवाही, व्यवस्थापन, नियंत्रण, नेतृत्व आणि प्रत्याभरण या पाच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.